नमस्कार. ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता अर्जुनला भेटण्यासाठी सायली पोहोचली नाशिकला. आता मनाशी निर्धार करत सायली ही कुसुमताईंना घेऊन नाशिकला निघालेली असते. तर दुसरीकडे नाशिकला एकाच मंचावर नंदिनी आणि पार्थ तर अर्जुन आणि प्रिया यांचा संगीत सोहळा असतो. आता अश्विन अँकरिंग करत असतो तर तिथे अर्जुन आणि तन्वीही बसलेले असतात, परंतु अर्जुनचं लक्ष कुठेच लागत नसतो. दुसरीकडे पार्थ आणि नंदिनीचं लग्न कसं मोडावं यासाठी प्रिया आणि रम्या प्लॅन करत असतात. तर आता सायलीही तिथे वेश बदलून पोचलेली असते. आता सायलीने वेटरचा वेश धारण केलेलं असतं. तर दुसरीकडे अर्जुनलाही कुठेतरी भास होत असतात की आपली सायली इथेच आली असावी आणि म्हणूनच अर्जुन दरवाजा उघडून पाहतो. तर आता वेटरच्या वेशामध्ये आलेली सायली ही अर्जुनला काहीतरी देण्यासाठी आलेली असते. तर आता थोड्या वेळानंतर अर्जुन आणि सायलीचा संगीत सोहळाही चालू होतो. आता अर्जुन आणि सायली स्टेजवर डान्स करत असतात. आता त्याचवेळी रागा रागाने आता प्रिया तिथे येते. आता प्रियाला तिथे आलेलं पाहून सर्वांनाच धक्का बसतो. अश्विन म्हणू लागतो, तन्वी तू तर इकडे आहेस, मग इथे स्टेजवर कोण आहे? आता प्रिया ही सायलीच्या डोक्यावर असणारी ओढणी बाजूला करते आणि सर्वांना सायलीचा चेहरा दाखवते. त्यावेळी मात्र तिथे जमलेल्या सर्वांनाच धक्का बसतो. सुभेदार घरातील सर्वांनाच आता सायलीला पाहून धक्का बसलेला असतो. तर सायलीला तिथे पाहिल्यानंतर प्रियाचा राग अनावर होतो आणि म्हणूनच प्रियाही सायलीच्या कानाखाली मारायला जाते. परंतु त्याचवेळी आता प्रियाचा हात नंदिनीने पकडलेला असतो. आता नंदिनी आणि सायली प्रियाला कशाप्रकारे प्रत्युत्तर देतील आणि आता सायली आणि अर्जुनचं लग्न पार पडण्यासाठी नंदिनी आणि पार्थ कशाप्रकारे मदत करतील हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.